मी आज नारळी भाताची रेसिपी बनवते आहे आणि आज नारळी पौर्णिमेमध्ये नारळी भात. तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. हे तांदूळ मी अर्धा तास गरम पाणी, एकदम उकळतं पाणी घेऊन अर्धा तास भिजत घातले, तर ते आता असे झाले, असे फुलले, त्यामुळे ते चिकटपणा निघून जातो. आणि बासमती तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कुठलाही घेऊ शकता, तुम्ही कोलमचं पण घेऊ शकतात, पण बासमती तांदूळ ना जास्त शिजल्यामुळे मग ते चिकट होतं ना, त्यामुळे मी हे अर्धा तास भिजत घातलेले आहेत. बघा तुम्ही बघू शकता तिथे आता पूर्ण फुललेला आहे. तर हा पाणी काढून टाकते आता मी. पाणी काढलेलं आहे. अर्धा किलो बासमती घेतलेला आहे. तूप घालते हे चार चमचे तूप घातलेलं आहे. थोडीशी वेलची, 5-6 वेलची कुटून घेतलेल्या आहेत. ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, एक मूठ भरून घेतले. तुम्ही किती पण घेऊ शकता, तसं काय नाही, पण मी हे 7-8 काजू घेतलेले आहे, पिस्ता घेतलेला आहे आणि बदाम घेतलेला आहे. ते आता मी हे तुपामध्ये थोडंसं फ्राय करते. तुम्ही चारोळे पण घालू शकता, पण मी इथे ह्या ठिकाणी चारोळे घातलेले नाही आहेत. बदाम आहे, काजू आणि पिस्ता वेलची घेतलेली आहे स्वादेसाठी. वेलचीचा स्मेल छान होतो. आता हे मी पूर्ण फ्राय करून घेतलेले आहेत. बघा कारण फ्राय केल्यानंतर जरा तो खुसखुसेपणा येतो, म्हणून थोडेसे फ्राय केलेले आहे. ठीक आहे. आता ह्या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर. आणि त्यात मी आता हा 200 ग्राम खवा टाकते. खवा घेतलेला आहे, तो गोड खवा आहे. हा तुम्ही पुसट घेतलं तर कमी प्रमाणात तुम्ही गोड घालू शकता. ठीक आहे. आता मी हा खवा घातलेला आहे, 200 ग्राम खवा घेतलेला आहे आणि तो गोड आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर असेलच. आता हा जो तूप आहे मी फ्राय केलेला आहे, त्यामध्ये मी नारळाचं किस घेतलेला, अर्धा वाटी नारळाचा किस, तो आता मी परतून घेते त्याच्यात थोडंसं. हा नारळाचा किस घेतलेला आहे. गूळ घालते 125 ग्राम, अर्धा कप 125 ग्राम गूळ घेतलेला आहे. आणि खवा पण आहे, गोडच आहे खवा, त्यामुळे कमी प्रमाण तुम्हाला जसं लागेल तसं, पण ते माझ्या प्रमाण आमच्या ह्याच्याने घेतलेला आहे. ठीक आहे, 125 ग्राम गूळ घातलेला आहे. आता मी हे थोडंसं हे ड्रायफ्रूट जे आहेत ना भाजलेले ते पण टाकते त्यात. अगदी सोपी रेसिपी आहे. हे आमच्याकडे कसं नारळी भात आहे, नारळी पौर्णिमा बनलं जातं. गोड भात आहे, तिखट भात पण बनवतो, त्याची आता रेसिपी नंतरच तुम्हाला मी शेअर करेल. आता मी हे नारळी भाताचं करते. आता हा गूळ एकजीव करून घेते त्या खोबऱ्याच्या किसामध्ये आणि तूप घातलेलं आहे 4 चमचे. हे थोडं तिथपर्यंत खवा पण वितळून जाईल दुधामध्ये. पूर्ण वितळून द्यायचं गूळ.
बघा, 15 मिनिटात होऊन जाते ही रेसिपी. आता आपण हा खवा दुधामध्ये टाकलेला आहे, तो बहुतेक वितळत आलेला आहे, थोडंसं राहिलेलं आहे, आता वितळेल तो. आणि एकदम कडून घ्यायचं दूध, कारण तांदूळ फुललं पाहिजे. त्यामुळे बघा, तुम्ही बघू शकता हे पूर्ण वितळलेलं आहे गूळ आणि हे एकजीव झालेलं आहे गूळ आणि खोबरं. आता हा भात मी काढून घेते, एका भांड्यामध्ये काढून घेते. अर्धा ग्लास हा नारळाचं दूध काढलेला अर्ध्या वाटीचा, तो घालतो. आता शिट्टी होऊन दे. 2 शिट्या झाल्या की बंद करते. 2 शिट्या झालेल्या, 2 शिट्या घेतलेल्या बघा, भात व्यवस्थित मोकळा झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ते मिश्रण केलेलं आहे ना, स्टीम काढून दिली मी. आता मी हे मिश्रण जे केलेलं आहे ते घालते. नारळाचं खवा, नारळाचं किस, काजू बदाम, पिस्ता आणि तुपामध्ये गूळ घालून हे जे मिश्रण केलेलं होतं ते आता मी ते ह्या भातामध्ये एकजीव करते. आणि पूर्ण भात मी अर्धा लिटर दूध, खवा आणि नारळाचं 1 वाटी दूध काढून त्याच्यामध्ये शिजवलेलं आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी नाही घातलं तरी पुरेसं आहे, अर्धा लिटरमध्ये होऊन जातं. आणि अर्धा ग्लास आपलं नारळाचं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पूर्ण हे तांदूळ शिजवून घेतलेले आहे. ते आपण भिजत घातलेले होते ना 15-20 मिनटं, ते मी आता हे आता पूर्ण कुकर थोडंसं स्टीम घेते.
बघा, अप्रतिम असं आणि सुटसुटीत होणार हा भात. कलर पण छान आलेला आहे. थोडंसं आता मी कुकर लावून घेते. गरम असल्यामुळे थोडं झाकण थंड करते. एक स्टीम घेते, एक सिटी घेते.